तर मंडळी, आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे बा. आणि छोटासा व्लॉग आहे, बनवायचा नव्हता, पण गंमत अशी झाली, आमच्याकडे एक कोंबडा आला होता आगंतुकच असा पाहुणा म्हणून, एक 2-3 महिने राहिला. आणि तर मध्ये काही दिवसांपूर्वी विचार आला की याचा थोडासा त्रास होतोय, तो कोंबड्यांना मारतोय बाकीच्या, आणि थोडं वजनदार पण आहे, त्याच्यामुळे कोंबड्या पण मोडल्या जातात, त्यामुळे त्याला विकून टाकावा असा विचार आला होता. पण आलेला पाहुणा होता, त्याच्यामुळं मनाला पटलं नाही आणि असं वाटलं की त्याला सोडून देऊ आपण, आणि त्यासाठी आज सोडून देण्यासाठी आणलेला आहे. आता त्याचं नशीब, जगेल वाचेल ते त्याचं नशीब. तर मंडळी, हाच तो कोंबडा आहे आणि त्याला आता आपण नैसर्गिक वातावरणात मुक्त करतोय. त्याचं नशीब आता जिकडं जाईल तिकडं.
बरोबर पाहिलं पण.
इथं सोडून दिला आहे आपण. आणि कसं आहे, मला थोडंसं हत्या करणं पटत नाही म्हणून सोडून दिला आहे त्याला.
बस का? जाईन जाईन.
तर मंडळी, मारणाऱ्यापेक्षा कधी पण जगवणारा श्रेष्ठ असतो आणि या मताचं मी आहे, त्यामुळे आजचा हा प्रकार होता. तर आजचा हा व्लॉग इथंच संपवतोय. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.